नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. सावनी मुक्ताचा पाठलाग करत करत शॉपिंगच्या ठिकाणी येते आणि तिला कळतं की मुक्ता आणि आशू शॉपिंग करतायत, म्हणून ती सागरला ॲड्रेस पाठवते आणि बोलावून घेते. सागर येतो आणि तिच्यावर चिडतो आणि विचारतो की हा काय फालतूपणा आहे. तर सावनी म्हणते, सागर अरे किती वेळ झालं, मला वाटलं होतं की यांची शॉपिंग संपल्यावरच येशील तू. सागर म्हणतो, सावनी म्हणजे तुला काय वाटतंय, मुक्ता इथे शॉपिंग करत आहेत आणि तीही आशूसोबत? तर सावनी हो बोलते. सागरला म्हणते, हो का, मग तूच बघ. सावनी ही सागरला ती दृश्य दाखवते. तर खरंच मुक्ता आणि आशू ज्वेलरीच्या शॉपमध्ये शॉपिंग करत असतात. हे पाहून मात्र सागरला धक्काच बसतो. सागर आश्चर्याने आशू आणि मुक्ताला पाहू लागतो. तर सावनी लगेच म्हणते, झालं का बघून, खात्री पटली का? सागर, आता तर तुला कळालं का की कुठलीच बाई तुझ्या सोबत खुश राहू शकत नाही. हे ऐकून सागरला खूप वाईट वाटतं आणि सावनीचं बोलणं सागरच्या मनाला लागलेलं असतं. सागरचा गैरसमज हा मुक्ता कसा दूर करणार हे पाहणं रंजक आहे. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.